नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
चैत्र शुक्ल नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नववा दिवस. भगवान विष्णूंचा सातवा अवतार समजले गेलेले श्रीराम या श्रीरामांचा आज जन्म. मंदिरात होम हवन, पठण, कीर्तन व महाप्रसादाने श्रीरामनवमी साजरी केली जाते. यावर्षी देखील श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात व जल्लोषात सर्वत्र साजरी करण्यात आली. कोपर येथे श्रीरामनवमी जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा झाला. भाजपचे पवन गजानन पाटील व ज्योती पवन पाटील यांच्या आयोजनाने व नियोजनाने कार्यक्रम वाखाणण्याजोगा ठरला. कार्यक्रमाला नामदार रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती लाभली. रामनवमीनिमित्त कोपर येथे पवन पाटील यांच्या भाजप कार्यालयासमोर कीर्तन भजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ह्याचा भक्तगणांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. दुपारी 12 वाजता राम जन्मोत्सव झाला. संध्याकाळी प्रभू श्रीरामांची पालखी काढण्यात आली. महाआरती होऊन कोपर गावात राहणाऱ्या भजनीबुवांचे सुमधुर भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व कार्यक्रमाचा ग्रामस्थांनी व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला.
खरोखरच आपल्या हिंदू लोकांसाठी एक आनंदाचा दिवस आहे. जवळजवळ 500 वर्षानंतर प्रथमतः हा रामजन्माचा महोत्सव आम्हाला सर्वांना याची डोळी याची डोळा पाहायला मिळतो आहे. खरोखरच आम्ही खूप धन्यवाद मानतो. कोपरगावामध्ये अतिशय आनंदात उत्साहामध्ये इथले आमचे सर्वांचे लाडके ज्योतिताई पाटील आणि पवनदादा पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने कोपरगावामध्ये प्रथमतःच या अयोध्येचं रामजन्म आपल्या इथे साजरा करण्यात येत आहे.
त्याचप्रमाणे चक्कीवादक जयेश परब यांनी पण यायचं आहे. जयेश परब.
सकाळपासून खूप आनंदामध्ये हा सोहळा साजरा होत आहे. कार्यक्रमाचं आयोजन सकाळपासून 10 वाजल्यापासून इथे मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर 12 वाजता रामजन्म करण्यात आला. जुन्या पद्धतीमध्ये आपल्या लोकांना पाळणी वगैरे म्हणण्यात आली. खूप आनंदाचा क्षण होता. त्यानंतर भजनाचा कार्यक्रम सकाळपासून चालू आहे. महाप्रसादाचा कार्यक्रम सकाळपासून चालू आहे. संध्याकाळी जवळजवळ 7 वाजता पालखीचा सोहळा पूर्ण कोपरगावामध्ये आला. त्यानंतर महाआरती झाली. महाआरतीनंतर जवळजवळ आतापर्यंत महाप्रसाद चालू आहे. सकाळपासून जवळजवळ 1,500 ते 2,000 लोकांनी आतापर्यंत महाप्रसाद घेतलेला आहे. ही केवळ पवनदादा आणि ज्योतिताई यांच्या प्रेम असलेलेच माणसांमुळे.
त्याबद्दल त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
कारण एवढा मोठा उत्सव करणे ही हलकी गोष्ट नाही आहे. आज कितीतरी हजारो लोक इथे प्रभू रामचंद्रांचा प्रसाद म्हणून जेवण करून गेलेले आहेत. त्या सर्व लोकांना माझी एवढीच विनंती आहे की आज तुम्ही ज्या प्रकारे नतमस्तक झालात, त्याचप्रमाणे येत्या काही दिवसात ज्या निवडणुका लागणार आहेत, मी आता स्पष्टच बोलतोय, त्यासाठी पवनदादा आणि ज्योतिताई यांच्या पाठीशी राहून त्यांना भरघोस मताने विजयी करायचं आहे. आणि आपल्या इथे पण हे प्रभू रामचंद्रांसारखा मोठा उत्सव साजरा होईल अशी मी दादा तुम्हाला ग्वाही देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.